सातवीवर एवढं काय असं कळत नव्हतं ना, गाणं, नाद, सगळेच नाद होते तेव्हा, कुठले नाद नव्हते तेव्हा.
कितवीपर्यंत तुम्ही म- बरोबर शाळेत इथं?
मी सातवी पर्यंत इथं, मी परत कन्या शाळेत राहिलो. ह्यो गेला तिकडं.
मी तिकडे मावशीकडे गेलो.
असं.
तुमची किती वर्षांनी भेट झाली अशी? म्हणजे आत्ता जी तुमची युनियन झाले, आत्ता जी गट्टी झाले, ते मधल्या काळात अशी अ, जाता येता वाट- रस्त्यात गाठ पडणं ठीक आहे, पण बाबा शिवाजी आपला मित्र आहे,
तसे आ- हं. हं.
नाही नाही, कसं आहे, आम्ही जेव्हा श- आम्ही शाळेला तिकडे होतो तर समजा आलो की समजा ऊस खायला गेलो, आंबा बघायला गेलो, तर आम्ही दोघं पहिली जोडी वरचं त्याला पाणी गेलो, आंघोळीला गेलो, पवायला गेलो, तर मुळात आम्ही दोघं बरोबर, बाकीचे कोण पण सगळे असायचे.
मुद्दाम असंच. हां. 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 हां.
असं नाही की गावात दुसरे कोणी मित्र नव्हते, पण जास्त अं, ह्याचं रान जवळ होतं आणि
जास्त रानातलं सगळे एका जाग्यावर असल्या कारणानं मजा वाटायची.
मग चुलत भाऊ का तुम्ही? भावकीतले?
हा,
बाकी
हां.
भावकीतलेच म्हणजे सगळी भाव, गाव अख्खं गाव भावकीच की त्यात काय असतं.
गाव भाव शिंद्यांचं शिंद्यांचं गाव आहे.
हा, पण म्हणजे आमच्या चोरी बिरी करण्यात आम्ही पटत तसं होतं, आंबे बिंब काढण्यात
<laughs>
हां.
असं कोणाला कळायचं नाही. पण ते पण काय आहे, तुमच्या घरचे आंबे चोरायचे, तुमच्या तुम्हाला माहित असतं ह्यांनी आमच्याकडे चोरल्यात म्हणून, ते पोरांकडे कोण लक्ष देत, असं ते दिवस.
सकाळी पहाटाचं जर.